भारतातून आधी सोन्याचा धूर निघायचा असं म्हटलं जायचं, पण मधल्या काळात परकीय आक्रमणांनी देशाला खिळखिळ करून टाकलं. देश गरिबी आणि इतर समस्यांनी वेढला गेला होता. पण या काळातही असे दोन लोक होऊन गेले ज्यांनी इंग्रज आणि त्याआधी मुघलांनाही आर्थिक रक्कम देऊन त्यांच्याकडनं प्रचंड व्याज वसूल केलं होतं आणि आपली आर्थिक ताकद दाखवली होती. हे दोन लोक म्हणजे Virji Vhora आणि दुसरे Jagat Seth. त्या काळातल्या या दोन धनाढ्य व्यक्तींबद्दल तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगतो. सगळी माहिती इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. ईस्ट इंडिया कंपनीला आर्थिक संकटात मदत करणारा पहिला भारतीय व्यापारी म्हणजेच Virji Vhora. सोळाव्या शतकातला हा गुजराती व्यापारी मुघल साम्राज्यातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक होता. सुरत शहरातून व्यापार करणारा वोरा याने युरोपियन कंपन्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज दिलं, ज्यामुळे त्याची ख्याती जगभर पसरली. त्याच्या आयुष्याची सगळी माहिती प्रामुख्याने ईस्ट इंडिया कंपनीच्या नोंदींवरून मिळते, ज्यात त्याचा उल्लेख सर्व युरोपियन वस्तूंचा एकमेव एकाधिकार म्हणजेच सोल मोनोपोलिस्ट असा केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरत लुटलं तेव्हा त्यात Virji Vhora याचीही संपत्ती होतीच, पण तो इतका धनाढ्य होता की त्याला त्या लुटीने काहीच फरक पडला नाही आणि लवकरच तो त्यातनं पुन्हा उभा राहिला. युरोपियन कंपन्याशी वोरा याचे संबंध होते. तो ईस्ट इंडिया कंपनीचा सर्वात मोठा कर्जदार होता. सोळाशे पस्तीसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीला नऊ तुकडे पांढऱ्या कापडाची भेट त्याने दिली. सोळाशे चोपन्नमध्ये काही वाद सोडवण्यासाठी कंपनीला त्याने ब्रॉडक्लोथ, आरसे आणि सोन्यानी मढलेली ताटे दिली होती. सोळाशे एकोणीसमध्ये पंचवीस हजार महामुद्री, सोळाशे तीसमध्ये आग्र्यात पन्नास हजार रुपये, सोळाशे पस्तीसमध्ये वीस हजार रुपये, सोळाशे छत्तीसमध्ये तीस हजार आणि दोन लाख रुपये, सोळाशे बेचाळीसमध्ये आपत्तीच्या काळात एक लाखांची ऑफर, सोळाशे सत्तेचाळीसमध्ये बर्मा प्रवासासाठी दहा हजार रुपये पगोडा म्हणजेच मासिक एक पॉईंट सतरा टक्के व्याज, सोळाशे पन्नासमध्ये एक लाखांची ऑफर, सोळाशे एकोणसत्तरमध्ये चार लाखांच्या गटातलं कर्ज, एकूण दोन लाख रुपयांचं कर्ज इंग्रजांना दिल्याच्या काही नोंदी सांगतात. शिवाय अनेक डच कंपन्यांनाही त्याने कर्ज दिलं. त्याकाळी हुंडी पद्धतीनं पैसे ट्रान्सफर व्हायचे. हुंडी नेटवर्क म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पैसे ट्रान्सफर करण्याची एक पद्धत होती. मुघल सम्राट शहाजहानसाठी त्याने चार अरबी घोड्यांची भेट दिली होती, ज्यामुळे त्याची ताकद दिसून आली. त्याकाळी त्याची संपत्ती ही ऐंशी लाख रुपये इतकी होती, जी त्या काळी खूप जास्त होती. Virji Vhora याचा जन्म सुमारे पंधराशे नव्वदच्या आसपास सुरतमध्ये झाला असं सांगतात. त्याचं मूळ नाव बहारजी बोहरा असं होतं. तो जैन धर्मातला श्रमाली ओसवाल पोरवाल या जातीचा होता आणि धार्मिक कार्यातही तो सक्रिय होता. त्याला संघपती किंवा संघवी ही पदवी मिळाली होती, जी मंदिर बांधणं किंवा मोठ्या प्रमाणात तीर्थयात्रा आयोजित करण्यासाठी दिली जायची. काही इतिहासकार त्याला मुस्लिम इस्माइली व्यापारी म्हणतात, पण बहुतेक पुरावे हे जैन असल्याचं सांगतात. त्याच्या कुटुंबाची माहिती फारशी उपलब्ध नाही, पण सोळाशे नव्याण्णव पर्यंत तो सुरत बंदरात व्यापारी होता. वोरा याचा व्यापार सोळाशे नव्याण्णव ते सोळाशे सत्तर या काळात टॉपला गेला. तो घाऊक व्यापारी, बँकिंग आणि सावकारी करत असायचा. सुरतमध्ये युरोपियन आयात वस्तूंचा एकाधिकार त्याच्याकडेच होता. त्याचा मसाले, सोनं चांदी, कोरल, हत्तीदात, सीस, अफू, कापूस, चहा यांचा व्यापार होता. त्याच्या व्यापारी घराण्याची शाखा ही आग्रा, बुऱ्हाणपूर, गोवळकोंडा, गोवा, कलिकत, बिहारसोबतच फारशी खाडी, रेड सी आणि दक्षिण पूर्व आशियातल्या बंदरांपर्यंत पसरली होती. गुजरातमध्ये अहमदाबाद, वडोदरा आणि भरूचमध्ये त्याचे एजंट्स होते. सोळाशे पंचवीसमध्ये त्याने डच कंपनीच्या संपूर्ण मिरची साठ्याची खरेदी केली आणि इंग्रजांना मोठ्या किमतीत तो विकला. त्याच्या सिंडिकेटने पाच ते दहा लाख रुपयांच्या कार्गो खरेदी करून बाजार नियंत्रित केला. अशा डील करून पूर्ण मार्केट काबीज करण्यात वोरा हा माहीर होता. अठरा जुलै सोळाशे त्रेचाळीसच्या ईस्ट इंडिया कंपनीच्या नोंदीत त्याला व्यापारी राजकुमार म्हटलं गेलंय. सोळाशे सत्तरच्या दशकात वीरजीचा मृत्यू झाला, पण त्याच्या श्रीमंतीचे किस्से हे आजही ऐकवले जातात. दुसरा धनाढ्य व्यापारी होता Jagat Seth. Jagat Seth हे त्या काळी एक मोठं नाव होतं. खरं तर Jagat Seth ही एक पदवी आहे, ज्याचा अर्थ जगाचा सेठ किंवा जगाचा बँकर असा होतो. ही पदवी मुघल सम्राट मोहम्मद शाह यांनी सतराशे तेवीसमध्ये फतेहचंदला दिली. फतेहचंद हे Jagat Seth घराण्याचे प्रमुख होते, ज्यांनी अठराव्या शतकात बंगालच्या अर्थव्यवस्थेवर राज्य केलं. त्यांच्या संपत्तीची रक्कम आजच्या काळात सुमारे एक लाख कोटी रुपये किंवा एक ट्रिलियन डॉलर इतकी होती, जी ब्रिटिश साम्राज्याच्या अर्थव्यवस्थेपेक्षाही खूप जास्त होती. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसह मुघल सम्राटांनाही त्यांच्याकडून कर्ज दिलं जायचं, इतका त्यांचा रुबाब होता. Jagat Seth घराण्याची सुरुवात ही सतराव्या शतकात झाली. हे जैन ओसवाल बनिया कुटुंब होतं, ज्याचं मूळ राजस्थानच्या नागौर इथल्या हिरानंद शहा यांच्यापासून सुरू झालं होतं. सोळाशे बावन्नमध्ये हिरानंद शहा आपल्या कुटुंबासह पाटणा इथं आले. त्यांचे सात मुलं होते, ज्यापैकी एक माणिकचंद, ज्यांनी या घराण्याला खरी ओळख मिळवून दिली. माणिकचंद हे बंगाल, बिहार आणि उडिया या प्रांताचे सुभेदार मुर्शिद कुली खान यांच्या जवळचे मित्र आणि खजिनदार होते. मुर्शिद कुली खानचं वार्षिक कर वसुली, कर दिल्लीला पाठवणं हे काम माणिकचंद करत असायचं. माणिकचंदांनी मुघल राजकुमार फर्रुख सियारला सिंहासन मिळवण्यासाठी आर्थिक मदत केली. सतराशे सातमध्ये फर्रुख सियार सम्राट झाल्यावर त्याने माणिकचंदला Jagat Seth ही पदवी दिली. माणिकचंदांनी त्यांच्या व्यापाराच्या ढाका, पटना, दिल्ली आणि मुर्शिदाबाद इथे शाखा उघडल्या. त्यांच्या कोठ्यांमधून पैशांचं घेणं देणं, सराफा व्यापार आणि कर्ज पुरवठा होत असायचा. मुर्शिदाबाद हे त्यांचं मुख्यालय होतं, जिथे ते बंगाल सरकारचे आर्थिक सल्लागार होते. सतराशे चौदामध्ये माणिकचंदांच्या मृत्यूनंतर त्यांचा भाचा आणि दत्तक पुत्र फतेहचंद यांनी सत्ता हाती घेतली. फतेहचंद हे खरे Jagat Seth ठरले. सतराशे तेवीसमध्ये मोहम्मद शहा यांनी त्यांना अधिकृतपणे Jagat Seth ही पदवी दिली आणि एका मरकत मण्याने त्यांना सन्मानित केलं. फतेहचंदांच्या काळात घराण्याची संपत्ती शिखरावर पोहोचली. त्यांच्याकडे इतकं सोनं चांदी होती की ते गंगेची धार सोन्याच्या भिंतीने थांबवू शकतील असं त्या काळी म्हणायचे. त्यांच्या व्यवसायाची व्याप्ती प्रचंड होती. मुद्रा तयार करण्याचं काम फक्त त्यांच्याकडे होतं. बंगालमधले शिक्के त्यांच्याच कोठ्यांमधनं तयार होत असायचे. ते कर वसुली, दिल्लीला खजिना पाठवणे, विदेशी व्यापाऱ्यांशी विनिमय दर ठरवणे अशी कामे करायचे. त्यांचं बँकिंग नेटवर्क इतकं मोठं होतं की ते आजच्या इंटरनॅशनल बँकिंगसारखंच काम करायचं. ब्रिटिश इतिहासकार रॉबन ऑर्मे यांनी फतेहचंदचा जगातला सर्वोत्तम बँकर आणि मनी चेंजर म्हणून उल्लेख केला होता. त्याच्या संपत्तीची अंदाजे रक्कम ही एकशे चाळीस मिलियन इतकी होती, जी आजच्या काळात पाहायला गेलं तर एक लाख कोटींपेक्षाही जास्त आहे. पण फतेहचंदांची गोष्ट फक्त इतकीच नव्हती. पैशांमुळे त्यांचा पॉलिटिकल इम्पॅक्टही तेवढाच होता.
उदाहरण द्यायचं झालं तर अलीवर्दी खान यांना सिंहासन मिळवण्यासाठी त्यांनी आर्थिक आणि लष्करी मदत केली. बंगालच्या नवाबांशी त्यांचे जवळचे संबंध होते. ते ईस्ट इंडिया कंपनीला कर्ज देत होते, त्यामुळे कंपनीला भारतात पाय रोवायला मदत झाली. फतेहचंदांचा सतराशे चौवेचाळीसमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर महाताब राय हे दुसरे जगत सेठ झाले. पण सतराशे साठमध्ये मीर जाफरच्या मुलाने महाताब रायला मारलं. ब्रिटिशांनी जगत सेठकडचं कर्ज फेडलं नाही. अठराशे सत्तावन्नच्या उठावात त्यांच्या मालमत्तेची लूट झाली आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला कुशालचंद या शेवटच्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांचं घराणं हे संपुष्टात आलं. मुर्शिदाबादमधलं त्यांचं जगत हाऊस आजही संग्रहालय म्हणून उभं आहे. जगत सेठ हे फक्त धनाढ्य नव्हते, तर त्यांनी जैन तत्वांनुसार व्यापार केला. त्यामुळे आजही त्यांचं नाव सोने की चिडिया असलेल्या भारताचं प्रतीक मानलं जातं. भारताच्या मध्ययुगीन काळातले हे दोन भारतीय असे होऊन गेले ज्यांनी आपल्या संपत्तीच्या बळावर का होईना पण इंग्रज आणि मुघलांसारख्या शासकांना आपला गुलाम बनवून ठेवलं होतं आणि आजही इंग्रज आणि मुघलांना कर्ज देणारे श्रीमंत भारतीय म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.